हा एक मी गणपतीचं गाणं म्हणून दाखवते, ऐका. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. आणि अंगावरी शालू आहे भर जरीचा ग बाई, भर जरीचा. अंगावरी शालू आहे भर जरीचा ग बाई, भर जरीचा. गणपतीच्या आंघोळीला केशरी वडी, गणपतीच्या आंघोळीला केशरी वडी ग बाई, केशरी वडी. गणपतीच्या पाठीवरी नागाची फडी ग बाई, नागाची फडी. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शालू आहे भर जरीचा ग बाई, भर जरीचा. अंगावरी शालू आहे भर जरीचा ग बाई, भर जरीचा. गणपतीच्या फराळाला केशरी आंबा ग बाई, केशरी आंबा. गणपतीच्या फराळाला केशरी आंबा ग बाई, केशरी आंबा. गणपतीच्या भोवती नाचती रंभा ग बाई, नाचती रंभा. गणपतीच्या भोवती नाचती रंभा ग बाई, नाचती रंभा. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई, भर जरीचा. अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई, भर जरीचा. गणपतीच्या आरतीला मोदकचे टाक ग बाई, मोदकचे टाक. गणपतीच्या आरतीला मोदकचे टाक ग बाई, मोदकचे टाक. गणपतीच्या भोवती समया दाट ग बाई, समया दाट. गणपतीच्या भोवती समया दाट ग बाई, समया दाट. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई, भर जरीचा. अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई, भर जरीचा. अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई, भर जरीचा. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.